हॅलो, हाय, नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर आज मी सीझन स्पेशल मस्त अशी इंटरेस्टिंग गोडाचा पदार्थ तुमच्यासोबत शेअर करते आहे आणि सोबतच एक आनंदाची बातमीसुद्धा. आनंदाची बातमी अशी की माझे मागच्या आठवड्यामध्येच एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि म्हणूनच thank you so much to all my subscribers and YouTube. म्हणूनच म्हटलं चला, सीझन आहे, संधी आहे, तर मस्त असा इंटरेस्टिंग गोडाचा पदार्थ बनवूया आणि तो म्हणजेच mango mini cake. तर ते बनवण्यासाठी मस्त आपल्याला इथे दोन आंबे लागणार आहेत. तर मी इथे केशर आंबा घेतलेला आहे, त्याची सालं काढायची, त्याचा पल्प बाजूला करायचा, मिक्सर जारमध्ये घालायचा आणि एकदम असं बारीक होईपर्यंत आपल्याला ह्याला मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ज्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. फाईन अशी पेस्ट तयार झाली की ती बाजूला ठेवूया. त्यानंतर घेऊया एक बाऊल, ज्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा कप दूध. दूध आपण नंतर आपल्या गरजेनुसार कमी जास्त करू शकतो. त्यानंतर अर्धा कप साखर घालायची आहे आणि अर्धाच कप आपल्याला इथे mango पल्प म्हणजेच mango चा गर घालायचा आहे. त्यानंतर दीड पळी आपल्याला इथे घालायचं आहे व्हेजिटेबल ऑइल म्हणजेच तेल घालायचं, बटर घातलं तरीसुद्धा चालते. त्यानंतर दोन चमचे लिंबाचा रस घालायचा आहे. ह्याने काय होईल, केक आपल्याला स्पंजी होण्यासाठी मदत होते आणि चवसुद्धा बॅलन्स करते. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. त्यानंतर आपण इथे घेऊयात एक कप मैदा. गव्हाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालते. एक कप मैदा घ्यायचा, त्यामध्ये घालूयात पाव चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा बेकिंग पावडर, चिमटीभर फूड कलर घालायचा जो ऑरेंज कलरचा असेल. त्याला व्यवस्थित तयार मिश्रणामध्ये चाळून घ्यायचं आहे. आता घालूयात फ्लेवरफुल होण्यासाठी थोडीशी विलायची. व्यवस्थित त्याला असं मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने चमच्याने किंवा स्पॅच्युल्याने असं मिक्स करत करत त्याला आपल्याला मस्त असं बॅटर तयार करायचं आहे, ज्यामध्ये अजिबात आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत अशा पद्धतीने. आता हे mini cake बनवण्यासाठी आपण इथे आप्पेपात्राचा वापर करतो आहोत. आप्पेपात्राला ग्रीस करायचं, गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, त्यावर डबल स्टँड ठेवायचं. हवं तर अशी जाळी ठेवू शकता किंवा तुम्ही तवासुद्धा ठेवू शकता. माझ्याकडे तवा होता पण तो खाली मध्य मध्यभागी खोल असल्यामुळे त्याला आच व्यवस्थित लागली नसती, म्हणून मी इथे जाळी ठेवलेली आहे. आता आप्पेपात्रामध्ये थोडेसे काजूचे काप घालायचे आहेत, छान लागतात. त्यानंतर आप्पेपात्रामध्ये अर्धा अर्धा चमचा तयार बॅटर घालायचं आहे अशा पद्धतीने आणि झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं ह्याला आपल्याला चांगलं बेक होऊ द्यायचं आहे. पाच ते सहा मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त असे आपले मिनी mango केक छान फुलल्या गेलेले आहेत. चेक करायचं, परत त्याला उलटपलट करायचं. खालच्या बाजूनेही छान असा रंग आला की आपण ह्याला काढून घेऊयात. आता हे mini cakes ना बनवायला जेवढे सोपे असतात ना तेवढे चवीला सुद्धा छान लागतात आणि लहान मुलं तर खरं सांगते अतिशय आवडीने खातात. एकदम छोटे छोटे दिसतात, कारण केक हा मोठाच बघायची सवय असते. तर हे छोटे केक म्हटलं की मस्त असे गोलगप्प्यासारखे एकदम तोंडामध्ये घालतात, आनंद वाटतो. असेच आपण इतरही तयार करून घेऊयात.
माहिती आहे का, आज तुम्ही माझे एक हजार सबस्क्रायबरपर्यंत नेऊन मला पोचवलं, मला एक संधी दिली सेलिब्रेशन करण्याची, थोडक्यातच तुम्हाला धन्यवाद म्हणण्याची. तर असाच सपोर्ट करत राहा, असाच आशीर्वाद नेहमीसाठी माझ्या पाठीशी तुमचा असू द्या. लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करत राहा. आता इथे सर्व mango mini cake आपले तयार झालेले आहेत. सोबत आपण मस्त इथे एखादी रबडी किंवा मी बनवलं असं छोटंसं एक मिल्कशेक बनवूया. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, काजू आणि केशर जवळपास एक तासभर मी दुधामध्ये भिजवून ठेवलेलं आहे. त्यानंतर जो mango ची आपण अगोदर प्युरी केलेली होती ती घ्यायची, म्हणजे त्याच मिक्सर जारमध्ये काजू आणि केशरचं मिल्क घालायचं, एक कप mango चा पल्प घालायचा म्हणजे गर घालायचा, दोन चमचे दुधावरची मलाई, गरजेनुसार साखर घालायची आणि मिक्सरला याला एकदम बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. छान अशी फाईन आपली इथे पेस्ट तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार विलायची पावडर घालूया. सोबतच इथे गरजेनुसार आपल्याला थंडगार चिल्ड असं दूध घालायचं आहे आणि जर समजा नॉर्मल असेल तरीसुद्धा चालते, काही प्रॉब्लेम नाही. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता मस्त हे छान मिल्कशेक तयार झालेलं आहे. तर आपले जे mango mini cake आहे तर ते आपण यामध्ये डीप करणार आहोत. जर तुम्हाला असं थोडीशी शंका वाटत असेल तर जे mini cakes आहेत ना तर त्याला असे छोटे छोटे एखाद्या काडीनं वगैरे छिद्र पाडून घ्यायचे आणि ते mini cake आपल्याला या मिल्कशेकमध्ये टाकायचे आहे आणि दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. दोन तासानंतर तुम्ही बघू शकता मस्त असे ज्यूसी असे रसिले आपले इथे mango mini cake with milkshake किंवा mango मिल्कशेक तयार झालेला आहे. तर खरंच सांगते, एवढं अप्रतिम लागतं ना, म्हणजे म्हणतात ना की मेल्ट इन माउथ त्या पद्धतीचं हे डेझर्ट तयार होतं किंवा गोडाचा पदार्थ ज्याला म्हणता येईल. सीझन होता, संधी होती, म्हणून तुमच्यासोबत मी आज हा गोडाचा पदार्थ आणि माझ्या झालेल्या एक हजार सबस्क्रायबरच्या सेलिब्रेशनसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. नक्कीच तुम्हाला आज मी बनवलेली ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.